जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव येथे गेल्या 19 वर्षांपासून चिमणी संवर्धनाचे काम मोठ्या प्रमाणात केले जाते. विद्यार्थ्यांमध्ये आणि गावक्यांमध्ये जनजागृती करून चिमणी संवर्धनाचे काम सुरू आहे. प्रभात फेरी पथनाट्याच्या माध्यमातून गावक्यांमध्ये चिमणी वाचवण्याचे आवाहन दरवर्षी केले जाते. दरवर्षी घरटे व घोषणा फलक स्पर्धेचे आयोजन करण्यात येते. या माध्यमातून विद्यार्थी सातत्याने चिमणी संवर्धनाचे काम करत राहतात. विद्यालयामध्ये चिवचिव मंडळाची स्थापना करण्यात आली असून या मंडळाच्या माध्यमातून वर्षभर कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. एकीकडे चिमण्यांची संख्या कमी होते अशी वाटत असताना मात्र कामरगाव परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात चिमण्या पाहायला मिळतात. चिवचिव मंडळाचे संस्थापक श्री गोपाल खाडे हे मुख्याध्यापक श्री सुरेश राठोड यांच्या माध्यमातून सदर उपक्रम राबवतात. सर्व शिक्षक वृंद व विद्यार्थी चिमणी संवर्धनाचे काम मोठ्या प्रमाणात करतात. मी पर्यावरणाचा घटक आहे व मी पर्यावरण काहीतरी देणं लागतो या उदात्तेतून याची उंची मंडळाची स्थापना करण्यात आलेली आहे. शाळेचा परिसरात मोठ्या प्रमाणात चिमण्यांची घरटी व पानफ्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच गावातही ठिकठिकाणी पाण्याची कडधान्य खाण्याचे व्यवस्था चिमण्यांसाठी करण्यात आलेली आहे. जिल्हा प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24 aapki awaz.